महाराष्ट्र विधानसभेच्या निकालानंतर महायुतीत मुख्यमंत्री कोण होणार यावरून आता चर्चा रंगल्यात. मुख्यमंत्रीपदावर निर्णय न झाल्यामुळेच शपथविधीला उशीर होतोय. एकीकडे मुख्यमंत्री पदावरून विविध तर्कवितर्क लावले जात असतानाच आज चर्चेत आले ते ajit pawar, rohit pawar आणि ram shinde. कराडच्या प्रीतीसंगमावर रोहित पवार आणि अजित पवार एकमेकांच्या समोर आले. तेव्हा ढाण्या तू वाचलास, मी सभा घेतली असती तर काय झालं असतं, असं अजित पवारांनी रोहित पवारांना म्हटलं. हा व्हिडिओ माध्यमांमध्ये आल्यानंतर त्याकडं चेष्टा म्हणून पाहिलं गेलं. पण या व्हिडिओवरून भाजप नेते राम शिंदेंचा राग अनावर झाला. महायुतीचा धर्म पाळण्याची विनंती करूनही अजित पवारांनी माझ्यासाठी सभा घेतली नाही. कुटुंबातल्या काही करारांमुळे माझा राजकीय बळी गेल्याचे आरोप भाजप नेते राम शिंदे यांनी केलेत. राम शिंदेंनी अजित पवारांना थेट टार्गेट केल्यानं राज्याच्या राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. अजित पवारांनी सभा घेतली असती तर कर्जत जामखेडमध्ये माझा विजय झाला असता, असं शिंदेंचं म्हणणं आहे. शिंदेंच्या आरोपांमध्ये खरंच तथ्य आहे का? कर्जत जामखेडची ग्राउंड रियालिटी काय सांगते, पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. राम शिंदेंनी केलेल्या आरोपांआधी निकालाच्या दिवशी आणि सोमवारी काय घडलं ते सांगतो. प्रसंग क्रमांक 1, स्थळ वर्षा बंगला, ठिकाण मुंबई. सगळ्यांचे अंदाज फोल ठरवत महायुतीनं राज्यात सर्वात मोठा विजय मिळवला आणि त्यानंतर महायुतीतील एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांची संयुक्त पत्रकार परिषद झाली. त्यावेळी विजयाबद्दल बोलल्यानंतर एका पत्रकारानं रोहित पवारांचा पराभव झालाय याबाबत काय वाटतं असा प्रश्न अजित पवारांना विचारला. त्यावर अजित पवार शॉक झाले. मला काही माहीत नाही असं म्हणत अजितदादांनी मागे असलेल्या आपल्या सहकाऱ्यांकडे रोहित पवारांच्या निकालाबाबत चौकशी केली होती. या प्रसंगातून रोहित पवार यांचा पराभव झालाय या बातमीवर दादांचा विश्वास बसला नव्हता हे फिक्स झालं. त्यानंतरच्या काही वेळात शेवटच्या फेरीनंतर मात्र रोहित पवार विजयी झाल्याचं समोर आलं. प्रसंग क्रमांक 2, प्रीती संगम कराड, तारीख 25 नोव्हेंबर. यशवंतराव चव्हाणांच्या पुण्यतिथीनिमित्त अजित पवार आणि रोहित पवार समोरासमोर आले. त्यावेळी अजित पवारांनी बचगया, दर्शन घे काकाचं, ढाण्यात थोडक्यात वाचलास, माझी सभा झाली असती तर काय झालं असतं असं रोहित पवारांना म्हटलं. त्यानंतर दोघांनी एकमेकांना हस्तांदोलन केलं. रोहित पवार अजित पवारांच्या पाया पडले आणि आपापल्या मार्गाने निघून गेले. अजित पवारांनी रोहित पवारांना उद्देशून हे विधान केल्यानंतर राम शिंदेंनी लगेचच पत्रकार परिषद घेतली आणि दावा केला की कर्जत जामखेडमध्ये जे काही झालं ते मला सांगायचं नव्हतं, मात्र अजित पवार बोलले आणि मलाही ते सांगणं भाग पडतंय. माझ्या विरोधात नियोजित कट रचला होता, त्यामुळं पवार कुटुंबात बारामती आणि कर्जत जामखेडवरून समझोता झाला होता आणि दोन्ही बाजूकडून तो पाळला गेल्याचा आरोप शिंदेंनी केला. यावेळी राम शिंदेंनी अजित पवारांना सभा घेण्यासाठी 7 नोव्हेंबर रोजी व्हॉट्सअप मेसेज केल्याचंही दाखवलं. तसंच याबाबत अजित पवारांच्या स्वीय सहाय्यक मुलांशीही बोललो होतो, मात्र नंतर फोन देतो असं सांगत त्यांनी टाळाटाळ केल्याचं शिंदेंनी म्हटलंय. थोडक्यात अजित पवारांनी सभा घेतली असती तर निकाल वेगळा लागला असता, मात्र अजितदादांनी जाणून बुजून कर्जत जामखेडला सभा घेतली नाही आणि रोहित पवारांचा विजय व्हावा यासाठी प्रयत्न केल्याचा राम शिंदेंचा आरोप आहे.
पण कर्जत जामखेडची ग्राउंड रियालिटी नक्की काय सांगते? तर कर्जत जामखेडमध्ये शरद पवारांचे उमेदवार रोहित पवार यांचा 1243 मतांनी निसटता विजय झालाय. रोहित पवार यांना 1,27,676 मतं मिळाली, तर भाजपचे उमेदवार ram shinde यांना 1,26,433 मतं मिळाली आहेत. अपक्ष रोहित चंद्रकांत पवार यांनी 3,489 तर रामनारायण शिंदे यांना 392 आणि नोटाला 601 मतं मिळाली आहेत. अपक्ष पवारांनी घेतलेल्या मतांमुळे रोहित पवारांना शेवटपर्यंत झुंजावं लागल्याचं बोललं जातं. पण तरीही अटीतटीच्या लढाईत रोहित पवार कसे निवडून आले त्याचं पहिलं कारण म्हणजे रोहित पवारांची तोडीस तोड प्रचाराचं नियोजन. ram shinde देवेंद्र फडणवीसांच्या विश्वासातले नेते, त्यामुळे शिंदेंचा विजय हा भाजपसाठी प्रतिष्ठेचा ठरला होता. त्यातून राम शिंदेंसाठी फडणवीसांनी नगरमधील राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची संपूर्ण यंत्रणा कर्जत जामखेड मतदारसंघात उतरवली होती. संघाचे सगळे उच्च पदाधिकारी नेते तिथे ठाण मांडून बसले होते. त्यांनी संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढला होता. त्यांच्या जोडीला राम शिंदेंचीही यंत्रणा होतीच. RSSच्या नियोजनामुळे सुरुवातीला रोहित पवारांकडे झुकणारा कल नंतर शिंदेंकडे झुकल्याची स्थिती निर्माण झाल्याचं बोललं जात होतं. RSS आणि भाजपच्या सूक्ष्म नियोजनामुळे रोहित पवारांनीही तोडीस तोड प्रचार करण्यावर भर दिला. त्यांनी गावागावातील आपले कार्यकर्ते ॲक्टिव्ह केले होते. त्यामुळं ही लढत चुरशीची होणार हे आधी स्पष्ट झालं होतं. कर्जत जामखेडमध्ये पवार निवडून येण्याचं दुसरं कारण म्हणजे मतदारसंघापासून गेल्या काही वर्षात दुरावलेले ram shinde. 2019ला ram shinde यांच्या विरोधात वातावरण होतं. त्यात अजित पवारांनीही रोहित पवारांसाठी ताकद लावली होती. त्यावेळी पराभव झाल्यानंतर फडणवीसांनी राम शिंदेंना विधान परिषदेवर घेतलं. विधान परिषदेचे सदस्य झाल्यानंतर राम शिंदेंनी मतदारसंघात आपला कनेक्ट वाढवला नसल्याचं बोललं जातं. त्यामुळं यंदाही शिंदेंना फटका बसणार असंच बोललं जात होतं. मात्र संघाच्या कामामुळं रोहित पवारांचं लीड कमी झाल्याचं बोललं जात आहे. रोहित पवारांचा विजय होण्याचं तिसरं कारण म्हणजे लोकसभेत झालेली मशागत. लोकसभा निवडणुकीत महायुतीचे सुजय विखे पाटील यांच्यासाठी या मतदारसंघात अजित पवारांनी सभा घेतली होती. पवारांसह फडणवीसांची सभा होऊ नये त्यावेळी कर्जत जामखेडमधून महाविकास आघाडीच्या निलेश लंके यांना इथून 9,128 मतांचं लीड मिळालं होतं. त्यावेळी लंकेंनी 1,04,963 तर विखेंना 95,835 मतं मिळाली होती. त्यामुळं लोकसभेला मिळालेल्या लीडचीच पुनरावृत्ती विधानसभेला झाल्याचं पाहायला मिळालं. थोडक्यात या तीन कारणांनी रोहित पवारांनी 1200 मतांनी का होईना पण कर्जत जामखेडमध्ये बाजी मारल्याचं दिसतं. आता अजित पवारांची सभा झाली नाही म्हणून आपला पराभव झाला किंवा पवार कुटुंबात झालेल्या करारामुळे आपला राजकीय बळी गेला असा आरोप शिंदेंनी करण्यामागचं कारण काय असू शकतं? तर कर्जत जामखेड मतदारसंघात अजित पवार यांची चांगली ताकद आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत इथून रोहित पवारांना निवडून आणण्यात अजित पवारांचा मोठा वाटा होता. त्यामुळे यावेळी इथे अजित पवारांची ताकद राम शिंदेंच्या मागे उभी राहिली असती तर रोहित पवारांना पराभवाचा सामनाही करावा लागला असता. याचीच कल्पना अजित पवारांना असल्यानं त्यांनी सभा घेतली नाही असा राम शिंदेंचा रोख असल्याचं दिसून येतं. आता पवार कुटुंबात कर्जत जामखेडबाबत करार झाल्याचा राम शिंदेंनी आरोप करण्याचं कारण म्हणजे रोहित पवार हे अजित पवारांचे पुतणे.
त्यांनी बारामतीच्या स्थानिक राजकारणातून आपल्या राजकारणाला सुरुवात केली होती. त्यामुळे शरद पवारांसोबतच त्यांना अजित पवारांचंही राजकीय मार्गदर्शन मिळालंय. राष्ट्रवादीत पडलेल्या फुटीनंतर सुप्रिया सुळे आणि रोहित पवार हे पवार कुटुंबातले दोन नेते शरद पवार गटात राजकीय ॲक्टिव्ह आहेत. पवार कुटुंबातल्या पुढच्या पिढीतलं नाव म्हणून सध्या रोहित पवारांकडेच पाहिलं जातं. आता पार्थ पवार यांचा गेल्या लोकसभेला पराभव झालाय. त्यात यावेळी युगेंद्र पवारही पराभूत होतील याची अजित पवारांना चाहूल असू शकते. त्यामुळं जर रोहित पवारांच्या विरोधात अजित पवारांनी ताकद लावली असती तर पवार कुटुंबातल्या पुढच्या पिढीतील उगवत्या नेत्याला पराभवाचा सामना करावा लागला असता. त्यामुळं पवारांच्या पुढच्या पिढीच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं असतं. याचसाठी राम शिंदे पवार कुटुंबात करार झाल्याचा आरोप करत असावेत असं बोललं जात आहे. त्यात राम शिंदे आणि अजित पवार यांचंही वैयक्तिक सख्य नसल्याच्या चर्चा होतात. याच कारणांमुळे अजित पवारांनी राम शिंदेंसाठी सभा न घेता रोहित पवारांना कर्जत जामखेडची जागा बाय दिल्याचे आरोप होत आहेत. तुम्हाला काय वाटतं, राम शिंदेंच्या आरोपात खरंच तथ्य आहे का? कर्जत जामखेडमध्ये अजित पवारांनी रोहित पवारांना बाय दिला का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.